काय रे, अरे पावसला ती सर्व्हिसवर पडली होती ना, ती गाठ मारायला आलोय आता मारून होय. अरे चांदोरला एखादा मीटर उलटा फिरतोय, तिकडे पण जायचं आहे. त्या सांगेन दुपारनंतर येईन म्हणून, त्या फोन करणार आहे मी. हा चालेल, 4 वाजता भेट. ही केळली पण तिथे आली आहे, त्या आईच्या ती कॅकाट आहेत आणि त्या काका एकदा हाकवत आहे तिकडे. त्या काय सुधरत नाही माझ उन्हात या, तीच कामं करायची आयुष्यभर. हा चालेल, ठेव.
ओ वायरमॅन, ओ कुठे चाललाय?
का हो? हो चांदोरला जातोय, मीटर ना उलटा फिरतोय तर जरा काढून टाकतो.
हा काय म्हणताय काय?
होय होय हो चला.
बरं, एक बातमी आहे तुमच्यासाठी महत्वाची.
काय हो?
हो, तुम्हाला मुलगी बघितली आहे मी.
वा वा, मी सांगितलेलं तुम्ही.
म्हणजे तुमचं अजून लग्न नाही ना झालेलं आहे?
नाही नाही, लग्न नाही झालंय.
हा
मी सांगितलेलं तुम्ही काम केलं ना माझं.
हो हो, मुलगी चांगली सुंदर आहे, दिसायला सुंदर आहे.
हा
आता ती 2 दिवसात येणार आहे गावाला.
वा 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 वा, 2 दिवसात माझ पोल काढायला जायचे, कॅन्सल करून टाकतो.
हा हो, कॅन्सल करा, हे महत्वाचं आहे ना.
हा होय होय, हे महत्वाचं आहे.
हा मग हो, तुमच्याबद्दल सगळी माहिती सांगितली.
मग माझ्याबद्दल काय सांगितलं की नाही?
ती दिवसातून म्हणतं ते चढतात पोलवर.
कशावर? हा पोलावर.
हो, हे महत्वाचं आहे बघा.
हा हे महत्वाचं, बरोबर.
आणि सांगितलं सगळं, मुलगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे.
वा वा वा,
हा, माझ्या खात्रीतल्याच म्हणतं मुलगी.
माझा नंबर द्या तिला.
तुमचा नंबर देऊ का तिचा तुम्हाला देऊ?
हा तिला द्या, तिचा द्या मला. माझा नंबर माझा मोबाईलच्या मित्राकडे आहे.
हा मित्र, चालेल चालेल चालेल.
व्हॉट्सअपला टाका, व्हॉट्सअपला टाका.
येते ती 2 दिवसात.
हा
आली की तुम्हाला मी कळवतो.
वा वा वा,
आपण बघण्याचा कार्यक्रम बघूया, करून टाकूया सगळं.
चांगलं चांगलं केलं.
हा चला, हो या या या.
हा चालेल, येतो येतो.
अरे काय रे, कुठे चाललास?
अरे का वरच्या दुकानी तिकडे पोल पडलाय ना, तिकडे जातोय जरा, थांबलो इथं.
लग्न बिग्न झालं की नाही?
अरे लग्न कुठे, आम्हाला पोरी कोण देणार? आम्ही जंगलात फक्त पोलावर चढत असतो.
आणि दोन पोरं आहे.
दोन पोरं आहेत, तूच लग्न झालं? अरे आमचं कसलं लग्न होणार? चल तो पोल उभा करायचा, चाललो. माझ्या होणाऱ्या बायकोचा नंबर माझ घेतलाय. हॅलो, तुमचा आवाज खूप सुंदर आहे हो. सॉरी सॉरी, बोला ना. अहो तुमचा नंबर आहे ना दिलीप काकाने दिला होता. हो तो मी बोलतोय, वायरमेन अजय वायरमेन. हो हो चालेल, मिस you. ऐकला नाही ना? ऐकलं तर काय झालं, होणारी बायको आहे माझी. चालला आता मुंबईवरून येईल. साई, हेच वाटतं घर.
शॉक नाही आहे. हो येऊ काय?
या या, तुम्ही चाललात ना माझ्या बहिणीला बघायला?
हो हो, तुमचा तो मीटर कुठे आहे?
हो, अरे मागच्या साईडला.
मागच्या साईडला
हो.
इथेच वायरी गेल्यात वाटतं का?
हो हो, आधी आमच्या बहिणीच बघा, नंतर मीटर बघा.
होय होय होय, अरे होय होय, लक्षातच नाही. आलो आलो, सवय लागली.
मित्रांचं बरोबर आहे ना?
हा मीटर बरोबर आहे.
मी का आला ते सांगून का तुम्ही आलात नाही, बाई कामं माझे राहिले, मी कामं काय जाते मी आता.
हा पाय पडतो.
नको नको, बस बस.
सप्लाय बिप्लाय बरोबर आहे ना? हा बसतो जरा मी इथे.
बसा.
हा तुमच्या पण पाय पडतो.
अरे,
हा हा चालेल, ठीक आहे.
आता काय माझ्या पण पाया पडशील का?
ना ना हा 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 नाही नाही,
काय येड लागलाय का?
मी राहिलो, मी राहिलो.
हा मी गांगारलो जरा, गांगारलो.
अरे,
मग सप्लाय बरोबर आहे का तुमच्या घरातला?
हो, जरा तिकडे बसा.
हो हो सॉरी, सप्लाय बरोबर आहे का तुमच्या?
काय आता बघा तरी भूक लागला आहे.
सप्लाय बरोबर आहे वाटतं. शिक्षण तुमचं किती झालंय?
माझं शिक्षण व्यवस्थित झालंय. तुमचं काय कितपर्यंत झालंय शिक्षण?
माझा मी ITI केला होता.
बस बस बस.
बाकी शॉक लागेल, पहाड की खाली. असं नाही बाबा, असं नाही करायचं, शॉक लागतो. मला सगळं माहिती आहे ना. हो तुमची पोरगी सुंदर दिसते हो, मला आवडली.
माझ्या समोर हे बोलतोस तू?
वा सॉरी हा, सॉरी. मला असं वाटलं की माझं लग्न झालंय. सॉरी हा.
कानफडा फोडून टाकीन.
हा ती जरा कसं माझं भरकटलं हो, पण असं आधी सॉरी हा बाबा. हो सॉरी.
पोरगी कधी बघितली नाहीस की काय?
हा पकड व्यवस्थित आहे. हो बाहेर जाऊन चला बोलूया जरा, चला जरा आपण आपले जरा विचार एकमेकांना मांडूया.
काय बोलायचंय?
चला चला.
नक्की विचारच मांडायचे आहेत ना.
हो हो, जर पकड जरा लूज वाटतो मला.
चला
हा पकड मला नवीन घ्यायला लागेल असं मला वाटतं. हो
घ्या घ्या, नवीन घ्या.
हो, तुमची बाग मस्त आहे.
हो, माझ्या आईला खूप आवडते ना.
पकड जरा लूज झाली, नवीन घेऊ काय?
हो घ्या हो, सारखा सारखा काय विचारता, पकड घेऊ काय, पकड घेऊ काय?
हा मी काय म्हणतो, अरे बापरे, हा सॉरी हा.
तुमचं काय तुम्हाला कळत नाही
मी काय म्हणतो, तुम्ही खूप त्या ट्रान्सफॉर्मर सारखे दिसताय.
का? म्हणजे काय?
हा व्होल्टेज कमी जास्त करतो ना, आणि तुम्ही 250चा वॅटचा बल्ब असतो ना, तसे तुम्ही प्रकाशित होताय.
हो, मी काय लाईट आहे?
ते आमचे कसे शब्द तसे बसलेले आहेत ना. आणि
बसल्याच म्हणून काय तुम्ही काय पण बोलशाल?
नाही ते तुमची
ट्रान्सफॉर्मर केला मग का?
तारीफ केली हो.
का तुका काय मोठी डीपी वाटते मी?
ठीक आहे, मी मला अर्जंट कॉल येतोय वाटतं. येतो हो येतो, हा येतो.
शॉक लागत ना तेव्हा कळत.
जखम ऐसा तूने लगाया, दीवाना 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 दीवाना. एक धूल धूल सा बिखरा हूँ, एक तू ही ख्यालों में डूबा हूँ, बस झूम झूम दिल करता है मेरा. प्रेम के रंग में ऐसी डूबी बन गया ये जेलो. प्रेम के माला जपते जपते आंख मेरी भर दो. चल वायर वर किती वेळ लाईन इथे बंद केलेली आहे.
ओ वायरमेन, काय हो?
वर तुम्ही कसे काय इकडे?
हा माझा गोटा.
काय बोलता काय?
हे काय म्हशी 4-5 बाळगलेले आहेत.
माझ दूध भेटेल काय?
हो मिळेल ना. किती लिटर रोजचं पाहिजे का तुम्हाला?
थोडी बॉटल भर द्या.
चालेल चालेल. बरं त्या मुलीचं काय झालं मागे बघितली आपण ते काय झालं?
मुलीच आता काय सांगू तुम्हाला हो, ती पोरगी बरोबर मी भेटायला गेलो होतो घरातल्यांबरोबर, तर मी चार गोष्टी प्रेमाच्या केला.
हा अच्छा,
तीच बोललो की तुम्ही एकदम ट्रान्सफॉर्मर सारखे दिसता, त्या 24 वरच्या बल्ब सारखे तुम्ही प्रकाशित आहात, तुम्ही एवढा मोठा व्होल्टेज सारखे तुम्ही एकदम दिसता.
हा अच्छा अच्छा अच्छा. हे असं मुलीबरोबर बोलताय? हो काय चार प्रेमाच्या गोष्टी बोलायच्या तिच्याबरोबर. तिला गुलाबाचं फूल घेऊन जायचं, मग ती खुश झाली असती ना. हे काय असं बोलणं? तेव्हा ती मला केलेलं तिने फोन मला, असं असं म्हणतो तुमचा माणूस काय तो, तुम्ही म्हणतो सांगितलं चांगला हे आहे, काय म्हणतो तो मुलगा.
अरे अहो विषय काय, आम्ही जंगलातले, आम्ही ह्या पोलावर आज आहे, उद्या त्या डोंगराच्या पोलावर, आम्हाला कुठे प्रेमाच्या गोष्टी माहिती आहे.
अरे बाप,
चला मी येतो, डोंगरातले पोल करा.
मी काय बोलतो, तुम्हाला ऑस्ट्रेलियाची चालेल?
काय धन्यवाद, मी येतो आता. माझ पोरगी नको नको.
हो हो इकडे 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 हो.
काय तिने सांगितलं पण नाही. अरे काय बोललो तुम्ही, तीच लय आठवण येते तिची माझ. याच्यावर कोणतरी लाईन चालू करायचा, फोन करून सांगतो तरी राम्या चालू नको करू. हॅलो अरे राम्या, अरे नाकऱ्यात आहे, लाईन आहे ना चालू?